हाय मित्रांनो, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज मी महत्त्वाच्या टॉपिकवर बोलणार आहे, जे सध्या खूप म्हणजे व्हायरल होते. लग्न झालेल्या बायासुद्धा आता दुसऱ्यांबरोबर पळून जायला लागलेल्या आहेत. तर अशीच एक स्टोरी आहे आमच्याच इथं. म्हणजे काही बाया आमच्या इथं साफसफाईला येतात, म्हणजे कामावर, आणि त्यातलीच एक बाई आहे. तिला आम्ही दोन तीन वर्षापासून ओळखतो आणि ती दोन तीन वर्षापासून येते साफसफाईला. तर तिचीच ही स्टोरी आहे. मी इथं तुम्हाला नाव नाही सांगणार आणि तिलाही मला माहीत नाही का माझी माझी स्टोरी यूट्यूबला जाईल. पण मी यूट्यूबला का सांगते आहे, बाया लग्न झाल्यात आणि ज्या मुलांचं लग्न नाही झालं किंवा ज्याला बायको भेटत नाही अशा माणसाच्या प्रेमात पडतात. आणि त्या बाईचंही असंच झालं. ते दोघंही काम करता करता एक दुसऱ्यांच्या जवळ आले आणि जवळ आल्यावर तुम्हाला तर माहिती आहे, मग त्यांच्यात प्रेमसंबंध निर्माण झाले. काही दिवस सुरळीत चालूही असेल, पण आत्ता आत्ता त्यांचं खटकतं आहे, कारण समोरच्या माणसामध्ये आता प्रेम राहिलेलं नाही आहे. तो फक्त आता तिचं शोषण करतो आहे आणि तिला वाटेल तेव्हा बोलवतो, म्हणजे ये तू मला आज आलीच पाहिजे, तू आता इथं कामाला गेलीच नाही पाहिजे. म्हणजे तिच्यावर अनेक गोष्टी तिच्यावर लादण्याचा प्रयत्न करतो आहे आणि ती आता त्याच्यातून बाहेर पडायचा प्रयत्न करते आहे, पण तो तिला पडू देत नाही आता. ती म्हणती का तो मला बोलवतो आणि जर मी नाही म्हटले तर तो म्हणतो मी तुझ्या घरी येऊन सांगेल आणि म्हणजे तुझ्या नवऱ्याला पण सांगेल तू असं असं माझ्यासोबत केलं आहे, तर मी तुझा तुझासुद्धा मी संसार उद्ध्वस्त करेल. आणि आणि मग तिला नाईलाजाने तिला तिचा तिचा संसार वाचवायचा आहे, कारण दोन मुलं पण आहे तिला आणि तिचा नवरा एकदम साधा भोळा आहे, तो पण कंपनीत जातो. पण जेव्हा आपली बायकोसुद्धा कामाला जाते आणि इतर नुसतं काम न करता इतर फंद्यात पडते आणि तो तिच्यावर विश्वास ठेवतो, तर त्याच्यासोबतही विश्वासघात आहे ना. आणि आत्ता असं झालं आहे का ती म्हणतीये का मी चुकले. आता ही इतरांना सांगून मी चुकले हे होणार नाही ना. समोरच्या व्यक् व्यक्ती आता तिचं शोषण करतोय, तिच्या लक्षात आले, तो तिला बदनाम करतोय.
तर अशी लोकं असतात. तेव्हा महिलांनो आणि माझा व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक भावाला माझं हेच सांगणं आहे, कमीत कमी आपल्या बायकोच्या मनात काय चाललं आहे ते ओळखा. कारण तुम्ही तिच्यावर अंधाधुंदा विश्वास ठेवणार आणि ती तुमच्या व्यतिरिक्तही तिचं काहीतरी लफडं असणार. तिच्याकडून झालेली चूक आहे का तिने स्वतःहून केलं आहे, काय परिस्थिती असेल तेव्हा तिने अशा गोष्टीत पडली आहे आणि आता तिला पस्तावा होतो आहे. मी तर मी तर माझ्या नवऱ्याला म्हटलं असं असं आहे तर तिने श सरळ शहर सोडून द्यावं. तिला कळतंय आता ते मुलगा तिचं शोषण करतोय आणि तिच्या घरापर्यंत येतोय, तिचं लग्न तिचं संपवायचा प्रयत्न करणार असेल तर तिने सरळ आपल्या नवऱ्याला घ्यावा आणि इथून निघून जावा, कारण ते इथले नाहीच आहे. जर तिला संसार सुरू टिकवायचा आहे आपल्या नवऱ्यासोबत, तिला असं इच्छा आहे का चुकी झाली आपल्याकडून, पण अवघड आहे बाबा. आपण केलेल्या कर्माची सजा आपल्याला भेटणारच आहे. त्यामुळे पहा, खूप विचार करून प्रेमात पडा, माझं तरी असंच सांगणं आहे. कारण ह्या एकाचं लग्न झालं, एकाचं लग्न नाही झालं. असली लोकं आणि आपण आपल्या नवऱ्याला पण धोक्यात ठेवतो, खूप वाईट आहे. तर आशा करते तुम्हाला माझा ब्लॉग समजला असेल.